हॅलो नमस्कार, मी शीतल. माझ्या व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? तर मस्त असाल. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर आज आहे घटस्थापना. तर घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. तर माझ्याकडे काही इथे घट वगैरे बसत नाही आहे. गावाला घट वगैरे म्हणजे बसवलं जातं आमच्या घरी. तर मी आता पूजा वगैरे करणार आहे आणि छान अशी रांगोळी वगैरे काढणार आहे. तर मी दाखवते. आणि 9 दिवस देव हे पानांवरती पूजा करून म्हणजे ठेवले जातात. नंतर फक्त दिवा वगैरे कंटिन्यू चालू ठेवावा लागतो. तर असं मी पूजा करणार आहे आणि ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर बाहेर असं छान वातावरण झाले, पण काल पाऊस उघडला होता, त्याच्यामुळे सगळे अंथरूण वगैरे धुवून टाकले आणि ते ठेवलेले आहेत, कारण की एक दिवसच जरा चांगला उघडला होता, ऊन वगैरे पडलं होतं. तर सगळी साफसफाई करून घेतली आणि आता बघा बाहेर खूप छान असं वातावरण झाले, बघू शकता. तुम्हाला दाखवते मी. थोडा थोडा पाऊस येतोय, पण छान वाटायला लागले, हवा पण सुटलेली, तर भारी वाटते. कामावर याच्यात. आणि इथे बघा बाकीची साफसफाई झाले, तर हे अंथरूण वगैरे धुवून धुवून सगळे ठेवलेले आहेत, उशांचे कवर वगैरे सगळे साफ केले आहेत. आणि इथे पण हे बेडचं म्हणजे जे बेडशीट वगैरे आहे सगळं म्हणजे धुवून ठेवलेलं आहे. तर ते मला टाकायचे, कारण की खूपच म्हणजे असं पसारा पसारा झाला होता. तर आता आवरणार आहे आणि पूजा वगैरे करणार आहे. तर पहिलं पूजा करून घेणार आहे आणि मग बाकीचं. तर बाकीचं क्लीन झालं आहे, फरशी वगैरे सगळं कामं वगैरे झालेले आहेत. आणि मुलं पण आता स्कूलला गेल्यात, तर मला देवपूजा करायची आहे आता छान, तर मस्त अशी करणार आहे. आणि हे सामान वगैरे असं ठेवलं आहे साफ करून सगळं, तर क्लीन झालं आहे सगळं माझं. तर मला रांगोळी वगैरे काढायला खूप आवडतं, तर मी ते छोटीशी आणि सिंपल अशी रांगोळी काढून घेणार आहे. तर मी पहिलं खडूनी थोडंसं म्हणजे काढून घेतलेले आहे, कारण की आपल्याला इझी जातं पटकन म्हणजे रांगोळी काढण्यासाठी. मग त्याच्यामध्ये मी आता कलर वगैरे भरून घेते. तर सिंपलच काढणार आहे, खूप म्हणजे अशी डिझाईन वगैरे नाही काढणार आहे, कारण मी प्रत्येक वेळेस काढत असते असं डिझाईनच्या वगैरे, पण खूप वेळ जातो. पण मला पटकन आवरायचं होतं, त्याच्यामुळे मी छोटीशीच रांगोळी काढून घेणार आहे. आणि इथे बघा मी असे कलर वगैरे भरून घेतला आहे, तर येल्लो कलर भरून घेतलेला आहे आणि मस्त अशी डिझाईन काढणार आहे आता.
छोटीशी अशी सुंदर माझी फायनल रांगोळी तयार झालेली आहे. तुम्हाला आवडली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथे मी छोट्याशा पावता वगैरे काढून घेतलेल्या आहेत. येल्लो कलर टाकला आणि नंतर व्हाईट कलरच्या पावता काढून घेतलेल्या आहेत, तर खूप छान वाटते. आणि नंतर इथे मी देवपूजा करायला घेतली होती. तर तुम्ही बघू शकता सगळे देव वगैरे स्वच्छ करून घेतले, पानं वगैरे धुवून घेतलेली होती. आणि पहिलं मी इथे पानं वगैरे म्हणजे ठेवून घेत आहे आणि त्याच्यावरती नंतर मला पूजा करायची आहे. तर इथे मी पहिलं म्हणजे कलश ठेवणार होते आणि त्याच्याखाली मी एका प्लेटमध्ये तांदूळ ठेवलेले होते. तर रोजचाच कलश आहे तो, तर त्याच्याखाली तांदूळ ठेवून घेतले आणि पाण्याचा कलश ठेवला आणि त्याच्यावरती नारळ वगैरे ठेवायचा आहे. आणि इथे सगळे जे देव आहेत ते आता मी धुवून घेतलेले होते स्वच्छ, तर ते पुसून वगैरे स्वच्छ म्हणजे ठेवायचे होते जागच्या जाग्याला. तर असं सगळे देव वगैरे ठेवत होते आणि त्यांना गंध वगैरे लावून पूजा माझी चालू होती. खूप छान वाटत होतं, खूप प्रसन्न पण वाटत होतं. जेव्हा असे सणासुदीचे आणि ह्याचे दिवस असले की खूप छान वाटतं पूजा वगैरे करायला. आणि रोजची पण पूजा असतीच असती आणि मी रोज देवाला फुलं ही वाहतेच, कारण की फुलं म्हणजे मला खूपच आवडतं फुलं वगैरे वगैरे जागच्या जाग्याला मांडून झाले पानांवरती. तर इथे मी एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ, त्याच्यावरती हळदी कुंकू आणि त्याच्यावरती दिवा ठेवणार आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावर थोडेसे तांदूळ वगैरे ठेवून घेतलेले आहेत. तर इथे मी वात वगैरे करून घेतली दिव्याची आणि गच्च असा तेलाने भरून दिवा ठेवलेला आहे आणि तो आता 9 दिवस आपल्याला कंटिन्यू करायचा आहे त्याच्यामुळे. आणि ही श्रेयाने बनवलेल्या पावता होत्या, तर ते OHP seat वापरून जे बनवलेल्या म्हणजे गौरी गणपतीच्या वेळेस पावता होत्या, तर तेच मी देवाच्या समोर ठेवलेलं आहे. कारण रोज रांगोळी काढायचं म्हणलं एकतर ते व्हाईट कलर आहे आणि मग त्याच्यावर ते कलरची रांगोळी वगैरे काढली की डाग पडतात, त्याच्यामुळे मी हेच पावता वगैरे ठेवते आणि त्याच्यावरती हळदी कुंकू वगैरे लावून नंतर ते रांगोळीसारखं वापरते रोज आणि खूप छान पण वाटतं. आणि नंतर मी सगळ्या देवांना हळदी कुंकू अष्टगंध वगैरे लावून घेत होते.
तर इथे नंतर पूजा झाल्यानंतर देवांना थोडंसं हळदी कुंकू वाहून नंतर मी स्वतःला लावलं आणि नंतर म्हणजे आपली जी प्रार्थना आहे ती म्हणायला घेतली. प्रार्थना वगैरे म्हणून झाल्यानंतर आपली जी इच्छा असेल किंवा जे काही असेल ते मनातल्या मनात बोलून आपण नंतर देवाची पूजा करायची आहे. आणि छान अशी माझी पूजा झाली. नंतर मी देवाला छान असा नमस्कार केला आणि फायनली माझी पूजा अशी संपन्न झालेली आहे. प्रसाद वगैरे ठेवायचा आहे मला, तर तो मी नंतर ठेवणार आहे. तर खूप छान पूजा झालेली आहे. खूपच मला आज म्हणजे प्रसन्न वाटत होतं. तर अशी माझी पूजा फायनली झालेली आहे. नंतर मी ते गंगाळा वगैरे छान असं धुवून घेतलेलं होतं आणि मला खूप आवडतं म्हणजे पाण्यात फुलं वगैरे ठेवायला, म्हणजे ते डेकोरेट करायला. तर मी असं माझ्याकडं फुलं होती, पण ती जरा थोडीशी खरं तर ना थोडीशी सुकलेली होती, कारण की म्हणजे जरा बराच दिवस झालं होतं फुलं आणलेली त्याच्यामुळे. पण म्हटलं चला मग आपण ते पाण्यात वगैरे ठेवूया, म्हणजे छान फुलतात आणि छान पण दिसतात, म्हणून मी थोडीशी फुलं घेतली. नंतर जे झेंडूचं फूल आहे त्याच्या पाकळ्या करून घेतल्या आणि पाण्यात ठेवल्या आणि छान अशी वेगवेगळ्या कलरची फुलं टाकून घेतली. तर खूप सुंदर वाटतं आणि खूप प्रसन्न पण वाटतं घरात जेव्हा आपण असं ठेवतो तेव्हा. आणि मला तर खूपच आनंद होतो जेव्हा आपण असं म्हणजे जे रोजच्या रोज डेकोरेट किंवा असं छान स्वच्छ करून व्यवस्थित ठेवतो तेव्हा. तर सगळी बाकीची कामं वगैरे आवरल्यानंतर मी इथे दुपारी मला भगर खाण्यासाठी करत होते आणि नंतर मग भगर वगैरे खाऊन घेतली. छान झाली होती आणि मस्त असं परत म्हणजे दुपारचा काही वेळ म्हणजे जे व्हिडिओ आहे ते काढलाच नाही, नंतर डायरेक्ट संध्याकाळी काढलेला होता. तर इथे मी जी भगर आहे ती म्हणजे माझ्याकडे छोटी गिरणी आहे त्याच्यामध्येच मी घरगुती गिरणीवर गिरणी वगैरे स्वच्छ साफ केली आणि त्याच्यावर ते दळून घेतलेलं पीठ. भाकरी बघा किती सुंदर होत आहेत, छान अशी फुगत पण होते भाकरी माझी. तर पटकन त्या तव्यावरती भाजतच नव्हती, त्याच्यामुळे मी अशी गॅसवर भाजून घेतली. आणि सगळेजण म्हणजे घरातल्यांना सगळ्यांसाठीच मी म्हणजे मिरची टाकून भेंडी बनवलेली होती आणि ही भाकरी. तर म्हणजे बाकीच्यांचं पण जेवण होत होतं आणि माझा पण उपवास म्हणजे उपवासाचं होत होतं, त्याच्यामुळे मी हे बनवलेलं होतं. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर भाकरी झालेली आहे आणि खूप छान व्हाईट व्हाईट होती भगरीची भाकरी. आणि मी बाकीच्यांना जे जेवायला बसले होते त्यांना देत होती, तर सगळ्यांनाच आवडती, त्याच्यासाठी मी सगळ्यांसाठीच 3-4 भाकरी केलेल्या होत्या.
तर खूप छान वाटत होतं. आणि कसं माहिती आहे का, असं काही उपवास वगैरे असल्यावरच ही भगरीची भाकरी वगैरे केली जाते. तर बाकीच्या उपवासांसाठी जास्त चालत नाही, पण हे असे 9 दिवसाचे उपवास किंवा एकादस वगैरे असली की भगरीची भाकरी वगैरे चालते आणि भगर वगैरे. कधी पण मी जेव्हा भाकरी करते, ज्वारीची असो किंवा कुठल्याही पिठाची भाकरी करते, तेव्हा मी ताटात मळून घेते पीठ आणि पोळपाटावर करत असते, कारण की खूप छान भाकरी होते आणि कुठंही चिटकत नाही, व्यवस्थित होते. त्याच्यामुळे मी पोळपाटावर भाकरी करत असते. तर नंतर संध्याकाळी फराळ वगैरे करून झाल्यानंतर खाली गेले होते. तर मुलं खाली आलेलीच होती दांडिया खेळण्यासाठी, तर मी पण गेले. तर इथे आमचं सोसायटीचा दांडियाचा कार्यक्रम चालू होता. तुम्ही बघू शकता सगळेजण, म्हणजे पहिला दिवस होता तर जास्त करून मुलंच होती, मोठी जास्त नव्हते. तर चला म्हटलं आपण पण थोडंसं म्हणजे खेळून येऊया. तर आहे ते मी काही वेगळा ड्रेस वगैरे घातलेला नव्हता, आहे त्याच कपड्यांमध्ये आले होते, कारण की माझ्याकडं व्हाईट नव्हतं आणि म्हणजे कधी आवरून जायचं, त्याच्यामुळे मी आवरलं नाही. एखाद दिवशी म्हणजे ठीक आहे, एखाद दिवशी सगळा गेटअप करून जाणार आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवेलच. तर नंतर फायनली मी पण म्हणजे गेले आणि थोडंसं 10-15 मिनटंच राहिलेलं होतं, तर तेवढाच वेळ दांडिया खेळून घेतला. तर मी इथे श्रेयाची एक दांडी घेतलेली होती, कारण की मी दांडिया घरीच विसरली होती, त्याच्यामुळे तिच्याकडून एक घेतली आणि आम्ही खेळायला चालू केलं. तर काही काहींनी छान असे कपडे वगैरे घालून छान असं तयार होऊन आलेले होते, साडी वगैरे घालून खूप छान वाटत होतं. आणि बघू शकता सगळेजण खूप एन्जॉय आणि खुश पण होते. तर सगळं झाल्यानंतर आम्ही घरी निघालो. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.